नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, खूप काही थंडी चालू आहे आणि थंडीमध्ये छान असं चटपटीत काहीतरी, तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं आहे आणि कशा पद्धतीने बनायचं ते बघूया. व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर छानपैकी सर्व तयारी करून घेतली आणि मस्त असे बाजारामध्ये आपल्याला फ्रेश असे कणसं भेटले. तर बघू शकता छान सोलून घेतले. ह्या पद्धतीचे मी दोन दोन तुकडे करून घेतले, मीठ घेतलं आणि आपण कुकरला लावणार आहे. तर गावाकडे जेव्हा कणसं भरपूर शेतीतले निघतात तेव्हा आपण चुलीवर पातेल्यामध्ये ती वेगळीच मजा असते. तर बघू शकता मी ह्या पद्धतीने कुकरमध्ये लावणार आहे आता कणसं. तर छोटा कुकर घेतला आणि एक एक कणसाचे दोन दोन तुकडे करून घेतले. तुम्ही अजूनसुद्धा छोटे करू शकता लहान मुलांना खाण्यासाठी. तर मी ह्या पद्धतीचे तुकडे करून घेतले, पाणी घालून घेतलं बुडून इतपत ह्या पद्धतीने. आणि इथं जाडा मिठाचा वापर करणार आहे. तर जाड्या मिठाने छानपैकी चव येते आणि बघू शकता मी जाडा मीठ घालून घेतलं. तर छानपैकी ह्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि सगळे ह्या पद्धतीने असे बुडवून घ्यायचे व्यवस्थित, म्हणजे छान असं मिठाचं पाणी लागतं. लगेचच कुकर बंद करून घ्यायचा आणि 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर आपण 2 ते 3 शिट्ट्या करून घेऊ, तोपर्यंत मी बाकीचा ह्यो मसाला काढून घेतला. तर इथं लाल तिखट, चाट मसाला, लिंबू आणि मीठ. चला तर तोपर्यंत आपला कुकरसुद्धा झाला आहे. तर चला उघडून बघूया. तर मस्त असा कुकर नॉर्मल थंड झाला आणि 3 शिट्ट्या करून घेतल्या आपण. तर बघू शकता छानपैकी आपले कणसं शिजल्या गेले. तर चिमट्याच्या साहाय्याने अजून खूप काही गरम आहे, तर चिमट्याच्या साहाय्याने आपण एक एक कणीसाचा तुकडा ताटात काढून घेऊ या पद्धतीने. तर भरपूर प्रमाणे तुम्ही ह्या पद्धतीने सुद्धा उकडून आणि मिठाच्या पाण्यामध्ये खाऊ शकता तुमच्या आवडीनुसार तुम्ही. तर ह्या पद्धतीने सुद्धा एवढेच उकडून आणि छान पाण्यात उकडून घेतलेले असतात तर मस्त लागतं खायला ते सुद्धा. तर मी याला अजून चटपटीत बनवणार आहे. तर बघू शकता उकडून मिठाच्या पाण्यात आणि छानपैकी मिरची, लिंबू मिरची, चाट मसाला आणि मीठ ह्या पद्धतीने केलं तर खूप सुंदर लागतं कणसं खायला. आणि आता सध्या थंडी चालू आहे तर खूपच छान त्याच्यात ह्या पद्धतीने आपण चटपटीत काहीतरी केलं तर. तर सगळीकडून एकसारखं आपण सगळं साहित्य चोळून घ्यायचं, मस्त अशी टेस्ट लागते. तर बघू शकता आपण लिंबू, मीठ, चाट मसाला सगळं सगळ्या कणसाच्या लावून घ्यायचं.
तर बघू शकता ह्या पद्धतीने सर्व आपण कणसाला आपण लावून घेणार आहे आता. तर छानपैकी सर्व कणसांना मी ह्याच पद्धतीने सर्व मिरची, चाट मसाला, मीठ, लिंबू चोळून घेतलं. तर बघू शकता खायला वेळ असेल तर पुन्हा तुम्ही कुकरमध्ये न पाणी टाकता छानपैकी झाकून ठेवायचं, थोडासा कुकर गरम करायचा आणि छान परत पुन्हा खायला सुरुवात करायची. मस्त अशी टेस्टी होत्या. तर बघू शकता छान अशी आपली डिश सजून झाली. तर मस्त असे आपले गरमागरम आता थंडीमध्ये कणसं रेडी झाले. तर ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.